नमस्कार, मी samadhan. चर्चा सामान्यांची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या ठिकाणी आहोत. कसं आहे की आपण विशेषतः मी पश्चिम महाराष्ट्रातला आणि आपल्याकडे वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी प्रसिद्ध असतात, जसं की आमची मंगळवेढेकरांची ज्वारी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे जळगावचं भरीत हे सगळीकडे प्रसिद्ध आहे आणि ते भरीत नेमकं काय आहे, कसं आहे याच्याविषयी उत्सुकता अनेकांना असते. खरं तर भरीत हे अनेकांना माहीत सुद्धा नाही, मात्र गावाकडल्या माणसांना माहीत आहे की जे वांगं असतं ते वांगं चुलीमध्ये भाजायचं, त्याच्यापासून ते भरीत बनवलं जातं. मात्र त्याची एक वेगळी टेस्ट असते, वेगळी चव असते. पश्चिम महाराष्ट्रातल्या माणसाला किंवा इतर ठिकाणी ती चव अनेकांना माहीत नाही. मात्र आज इंदापूर येथे आमचे योग शिक्षक मल्हारी घाडगे सर यांनी त्यांचं सेवानिवृत्ती झाली, कोरोनाच्या काळात सेवानिवृत्ती झाल्यानंतर मित्रांना भोजन द्यावं या अपेक्षेने आणि त्यांचा बर्थडे काही दिवसावर आहे या हेतूने आपल्या जवळच्या लोकांना भरीत माहीत नाही म्हणून ते भरीत काय असतं, त्याची चव काय असते ते दाखवण्याचा एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम केला. यासाठी खास करून त्यांनी जळगाववरून ती वांगी आणि बनवणारे त्यांचे सहकारी सुद्धा इथं बोलवून घेतले आणि मस्त जळगावकरांच्या हातचं टेस्टी भरीत आपण मी पोट भरून खाल्लेलं आहे, पण त्याची टेस्ट काय असते, कसं असतं, त्या सगळा मेनू मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, आपण पहिल्यांदा बघू नेमकं भरीत काय असतं. नमस्कार. हे आपण बघू शकता, हे आहे भरीत. मस्तपैकी जळगावच्या वांग्याचं केलेलं भरीत आहे ते. हे अशा प्रकारचं जे भरीत आहे ते हे भरीत आहे. आणि याच्या स्वतः आपण हे बघू शकताय की मस्तपैकी चुलीवरची गरमागरम ज्वारीची भाकरी. त्याचं एक वैशिष्ट्य की जे पीठ असतं ना ते न चाळता केलेली ही भाकरी आहे. अशी मस्तपैकी ज्वारीची भाकरी आणि भरीत याचा मस्तपैकी आस्वाद, त्याची टेस्ट न्यारीच असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे जळगावचं भरीत आहे ते करणारे घाडगे सरांचे काही सहकारी इथं आहेत. आपण बघू शकता हे पाच सहकारी. मला एक गोष्ट मात्र नक्की सांगायची आहे की साधारणतः ह्या सर्वांचं वय 50च्या पुढं आहे. मात्र मैत्री काय असते बघा, हे सगळे जळगाववरून आले आहेत फक्त मित्रासाठी. तिथलं भरीत, इथं येऊन इथल्या लोकांना खाऊ घालण्यासाठी तिथून स्वतः वांगी घेऊन आलेले आणि इथं दिवसभर स्वतः अगदी ज्याप्रमाणे इथं आचारी काम करतात, इथं आम्हाला आल्यावर कळलं की स्वतः इथं आल्यानंतर लाकूड फाटा गोळा करण्यापासून चूल पेटवण्यापर्यंत सगळं यांनी केलं. आणि संध्याकाळी काही लोकांना कळलं यातील डॉक्टर आहेत, प्राध्यापक आहेत, असे हे सगळे यांचं खूप खूप धन्यवाद. आपण पहिल्यांदा यांना विचारू की नेमकं हे भरीत काय आहे. सर नमस्ते, तुमची ओळख सांगा.
मी doctor Devidas Chintaman Mahajan, veterinary doctor.
Okay.
हां, या पतंजली योग समितीशी मी 15-20 वर्षापासून जुडलेलो आहे इंदापूर.
अच्छा, म्हणजे गाडगे सरांचे
गाडगे सर, तुमचे संजय शिंदे डॉक्टर. हां.
आम्हाला या भरताविषयी जरा स्पेशल सांगाल का, नेमकं भरीत काय असतं, कसं असतं, कसं बनवलं जातं?
कसं आहे, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये वांग्यांची खूप पैदास होते आणि चांगले वांगे होतात. मग आता पर्याय त्याला नाही, शाकाहारी सर्व लोक, तर ते भरताचे वेगवेगळे प्रकार करतात, भाज्या वगैरे वगैरे. तर त्यात हे भाजून भाजून केलेलं भरीत ते खूप सुंदर लागतं. त्यात वेगळं जरा मसाले वगैरे, काय मसाला नसतो, पण किरकोळ वस्तू टाकून खूप छान लागतं.
ओके.
हां, त्यात एक तर पुरीबरोबर खातो किंवा आम्ही उडदाच्या भाकरीबरोबर खातो.
होय का?
हां, होय का, उडीद आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर ते खूप आवडतं सर्वांना.
बर बर, क्या बात, क्या बात. होय, आपण सर्वांशी थोडं बोलणार आहोत की मला एक विचारायचं, आपण इकडून जाऊ की हे आपण सर्वांनी मिळून बनवलात, हे कसं बनवलात नेमकं, त्याची आम्हाला थोडं रेसिपी सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
हां हां, बोला.
पहिल्यांदा ते सर्व वांगे गवतावर भाजून घेतले. त्यानंतर भाजल्यानंतर त्याची साल काढली. साल काढल्यानंतर त्याला ठेचून घेतली. त्याच्यासाठी मिरची, लसूण, अद्रक यांची पेस्ट तयार करून त्याची फोडणी दिली आणि त्याच्यात ते शेवटी भरीत वांग्याचं तळलं.
ओके. सर तुम्हाला एक प्रश्न, कडक ऊन, तुमच्यापेक्षा इकडे त्या मानानं कमी ऊन, मात्र ऊन आणि इथं आल्यानंतर इथं सगळं तुम्ही सकाळपासून रात्री आलात का सकाळी आलात?
संध्याकाळी 4.
आल्यापासून हे सगळं करताय, काय वाटलं पुणेकर इंदापूरकरांबद्दल?
ॲक्च्युली आम्ही जरी जळगावकर असलो तरी मागच्या 20 वर्षापासून बारामतीला असल्यामुळे बारामती आणि इंदापूर असं आमचं आता दुसरं गावच झालेलं आहे. पण बालपण आणि बरंच शिक्षणापर्यंतचं सर्व खानदेशात गेल्यामुळे आम्हाला हे सर्व मनापासून आवडतं आणि मुळातच खानदेशी संस्कृती लोकांना खाऊ घालण्याची आहे, तर तेच आम्ही अंगीकारलेली आहे आणि आम्हाला त्या पद्धतीनं इथे भरीत वगैरे खाऊ घालून लोकांच्या मनात, लोकांच्या तोंडावर जो आनंद दिसला त्यामुळे आम्हाला स्वतःला खूप समाधान.
धन्यवाद सर. खानदेशी खाऊ घालतात ते तसंच सरांचं खरोखर आहे. आपण पुन्हा सरांकडे जाऊ. सर, हा रेसिपी आम्हाला पुन्हा एकदा सांगाल का, कसा बनवलात आपण?
हो, नक्कीच सर. ॲक्च्युली हे जळगावचं स्पेशल वांग्याचं भरताचं वांग आहे आणि आपल्याकडे पण इथे वांगे मिळतात, पण त्याची चव अशी अशी होत नाही. तरी हां, ते जमिनीचा किंवा त्या वांग्याचा फरक आहे. मग हे घाडगे सर एकदा आमच्याकडे आले होते. आमचे डॉक्टर साहेब आहेत, तर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम केला होता. तर तिथे घाडगे सर आल्यानंतर त्यांना ते खूप आवडलं आणि ते बोलले की माझ्या मित्रांना पण मला खाऊ घालायचं आहे, आमच्या योग परिवारातील बाकी सदस्य आहेत त्यांना सुद्धा त्याची चव मिळावी म्हणून मग त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या डॉक्टर साहेबांना सांगितलं का ते वांगे तुम्ही आणा. मग हे स्वतः जळगावला जाऊन ते वांगे घेऊन आले आणि मग आम्ही चौघं पाच जण इथे येऊन ते बनवलं. तर ते आधी भाजलं, म्हणजे एक जाळ करून काळ्या टाकून त्याच्यामध्ये भाजलं, भाजून मग नंतर ते काढलं, त्याच्या साला काढल्या, साल काढून मग बाकी आपल्या भाजी नेहमीच्या भाजी पद्धतीने त्याला फोडणी दिली आणि त्या वांग्यामध्येच एक वेगळी टेस्ट आहे, त्याच्यामुळे ते एक छान लागतं. Thank you.
Thank you sir. Sir, मला सांगा, तुम्हाला विचारणारा प्रश्न की आमच्याकडे सुद्धा वांगी असतात आणि तुमच्याकडे सुद्धा वांगी असतात, नेमका फरक काय आहे?
तर आमच्याकडच्या वांग्यामध्ये तेल भरपूर निघतं. तसं इकडच्या त्या वांग्यामध्ये निघत नाही, त्यामुळे त्याची टेस्ट थोडी वेगळीच लागते. तसे इकडच्या याचे सर असे बुक्कट लागते. ते एक आहे.
तुम्हा सर्वांचे धन्यवाद की तुम्ही आम्हाला इतकं चांगलं टेस्टी जळगावचं भरीत वांगं खाऊ घातलं. आपण डॉक्टर महाजन यांना एक प्रश्न विचारू की सर, जळगाववरून इथं येणं आणि इथं येऊन दिवसभर आपल्या उन्हामध्ये हे सगळं पत्र्याच्या शेडमध्ये आपण केलं, हा सगळा खटाटोप एका मैत्रीसाठी, तुमची आणि गाडगे सरांची साधारणतः 20 वर्षापासून जास्त असेल मैत्री असेल, मग त्या मैत्रीबद्दल दोन शब्द आम्हाला काय सांगाल?
कसं आहे, या मैत्रीबद्दल दोन शब्द सांगू शकत नाही आपण, अशी मैत्री आहे आणि ती रामदेव बाबामुळे आम्ही एकमेकांशी खूप घट्ट जोडले गेलो. आणि एक आमच्या नेहमी जळगावच्या लोकांच्या मनात एक चांगलाच विचार असतो, कधी दुसऱ्याला म्हणजे बाबा त्याच्यासाठी आपण फुकट राबतोय असं नसतं, सगळ्यांची मदत करायची टेंडन्सी असते. मग ते एक वेळा माझ्याकडे आल्यामुळे तो म्हणलं मला तर द्यायचंच आहे बाबा. म्हटलं ठीक आहे. मग मी परवा जळगावला गेलो, एकटाच येत होतो परत, गाडी मोकळी होती, अनायासे माझ्या बहिणीच्या घरचीच वांगी होती. म्हटलं बघ आयुष्यात चान्स आहे, म्हटलं पुढच्या महिन्यात वांगी चांगली राहणार नाही, वांगी एक नंबर आहे, घेऊन या म्हटलं. घेऊन आलो, खूप सुंदर वांगी निघाली आपल्याला, चव पण चांगली.
ओके, एक गोष्ट आहे की पतंजली योग समिती, आदरणीय रामदेवजी बाबा यांनी जे संपूर्ण देशभर आणि संपूर्ण जगभर योगाची जी चळवळ निर्माण केली, त्या योग चळवळीतून फक्त शारीरिक, मानसिक निरोगी ठेवण्याचं काम केलं जात नाही, तर एक कुटुंब बनवलं गेलं की अशी माणसं जी आहेत ना, ती एका फॅमिलीमध्ये निर्माण झालेली आहेत आणि त्यामुळे आज ह्यांच्यामध्ये हे प्रेम, माया, ममता हे सगळं आपणाला दिसून येते. हे सगळं जरी होत असेल तर एका खास व्यक्तीला आपल्याला अजून भेटायचं आहे, ती म्हणजे ज्या व्यक्तीनं हा सगळा खटाटोप केलेला आहे ते म्हणजे घाडगे सर. ज्यांनी हे सगळं आयोजन केलं ते घाडगे सर आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. सर नमस्ते. तुम्हाला सर्वप्रथम वाढदिवसाच्या म्हणजे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक प्रश्न असा आहे की जळगावचं भरीत फेमस आहे, ते पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना जळगावचं भरीत फेमस आहे ते पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना ते खायला मिळत नाही. मग ते इथं खायला घालावं कसं वाटलं किंवा ते तुम्हाला कधी कळलं की ते एवढं फेमस आहे आणि आपल्याकडे मिळत नाही?
जळगावचं वांग्याचं भरीत हे इतकं फेमस आहे, इतकं चविष्ट आहे की म्हणतात स्वर्गात गेल्यावर सुद्धा त्याची आपण आठवण काढावी आणि त्याची चव आपल्याला मिळावी, स्वर्गात गेल्यावर सुद्धा आठवण होईल असं असणारं हे जळगावचं वांग्याचं भरीत फेमस असं असणारा हॉटेल जेवणामधला. तर तो आमचे सहकारी बंधू डॉक्टर महाजन हे यांनी आम्हाला खूप खूप दिवस याच्या संदर्भातली माहिती सांगितली, परंतु त्याचं खरं आम्ही चव चाखलेली नव्हती. परंतु त्यांच्याच एका कार्यक्रमामध्ये त्यांनी वांग्याची भरताची जेवणाची आम्हाला पंगत दिली आणि आम्ही ते खाल्लं, त्याची चव आम्ही चाखली. इतकी आवीट आणि आवीट अशी गोडी असणारी आणि त्याच्याबरोबर पालेभाज्याची कोशिंबीर आणि ते सर्व इतकं जुळून येते ते की त्यामुळे कच्चं जास्त खायला आरोग्याचं शास्त्र सांगतंय कच्चं 70% खा आणि शिजवलेलं 30% खा, अशा पद्धतीनं हे जेवण आहे. आणि ह्याच्यात कच्चं 30% आणि शिजवलेलं सॉरी कच्चं 70% आणि शिजवलेलं 30% या पद्धतीनं हे आहार आहे आणि त्या योग्य ते पचायला बी सुलभ आहे आणि 12 तासात त्याचं पचन होऊन आपलं पोटशी साफ होऊन आरोग्याला एकदम उत्तम, चवीला तर इतकं उत्तम की माझ्याजवळ त्याला शब्दच नाही त्याची स्तुती करण्याची, इतकं उत्तम असं आहे जळगावचं वांग्याचं भरीत. आणि हे आमचे सहकारी बंधू डॉक्टर महाजन आणि त्यांनी म्हणले आम्हाला इथं काय ते रेसिपी कोणाला बनवायला जमणार नाही, म्हणले माझे सहकारी घेऊन येतो. हे डॉक्टर आहेत, हे प्राध्यापक आहेत, हे सर्व पाटील कंपनी आहेत आणि हे पाटील कंपनीने या ठिकाणी येऊन स्वतःच्या हातानं ते वांग भाजून काटक्यांचा सगळा असा गोळा करून त्याच्यात भाजून ते सगळं साल वगैरे काढून त्याचं घोटून वगैरे ते सर्व फोडणी बिडणी द्यायचं इथपर्यंत ह्या अशा उच्च पदस्थ काम करणाऱ्या व्यक्तींना केलं आणि त्यामुळं अजून त्याच्यामध्ये चव वाढली का काय असं मला वाटायला लागलं. खूप खूप धन्यवाद त्यांना सुद्धा मी देतो. आणि तुम्ही बी बोरकडे सर आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, तुमचंही आभार मानतो मी. आणि खऱ्या अर्थानं अशा प्रकारचं जेवण असावंच आणि जळगावचं वांग्याचं जे भरीत पुरे महाराष्ट्रभर नाही, पुरे भारत देशभर त्याचा गौरव चांगल्या प्रकारे व्हावा हीच मी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि अशाच प्रकारचं जेवण अधूनमधून मिळावं हीच अपेक्षा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. यांनाही धन्यवाद देतो आणि तुम्ही मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमचंही आभार.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आपण बघितलं की वांग्याचं भरीत. मात्र एक आहे की फक्त वांग्याचं भरीत आणि भाकर हा जेवणाचा मेनू नाही. याच्यासोबत सरांनी मस्तपैकी दाल राईस ठेवलेला आहे, दालचा राईस आहे. त्याचबरोबर सरांनी आता एक गोष्ट सांगितली की कच्ची कोशिंबीर, याच्यामध्ये मेथीची भाजी, त्याचबरोबर टोमॅटो आहे, त्याच्यानंतर मुळा आहे, या सगळ्या गोष्टींची कोशिंबीर केलेली आहे.
मठ्ठा आहे.
स्पेशल मट्टा आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं एकंदरीत जेवण जे आहे ते मनसोक्त अगदी गावरान घरच्यासारखं जेवण आज इथं सर्व इंदापूरची टीम, पतंजली योग परिवार आणि घाडगे सरांचा सर्व मित्रपरिवार यांनी आज त्याचा आस्वाद घेतला. जळगावकरांचं धन्यवाद, घाडगे सरांचं धन्यवाद. चर्चा सामान्याची या चॅनलमध्ये आपण इथंच थांबू. धन्यवाद.